आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते खाजी कब्रस्तान विकास कामाचे लोकार्पण. लवकरच आपल्या स्वप्नातले शहर साकारू, आमदार अर्जुनराव खोतकर. जालना विधानसभा आमदार अर्जुन खोतकर यांच्या विशेष प्रयत्नातून लक्कडकोट परिसरातील काजी कब्रस्तानमध्ये 40 लक्ष रुपयांची विकास कामं झाली आहेत. या विकास कामाचं लोकार्पण आज आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते करण्यात आले. माजी राज्यमंत्री तथा जालना मतदारसंघाचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या विशेष प्रयत्नातून 20 कोटी रुपयांच्या विकास कामं योजनेच्या कामापैकी जालना शहरात काजी कब्रस्तानमध्ये संरक्षक भिंत व पेवर ब्लॉक रोडचं आज आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. 40 लाख रुपये रक्कम असलेल्या या विकास कामांचा लोकार्पण सोहळा आज आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचा आयोजक शेख नजीर यांच्या वतीनं या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, शेख जावेद, जाफर खान शेख, नवीन अब्दुल अशफाक शेख पठाण, फिरोज शेख सौदागर यांच्यासह नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी आपल्या स्वप्नातला जालना लवकरच पूर्ण करू असं आश्वासन आमदार अर्जुन खोतकर यांनी आपल्या भाषणात दिले.
आज भाऊ ने हमारे को हिम्मत दिए, काम दिए और ये भाई भाऊ की मेहनत है इसमें. जो आपको भाऊ के हम बहुत बहुत शुक्रगुजार हैं कि भाऊ ने ये कब्रस्तान को भाऊ जाते थे तो भाऊ ने दो चार बार जाते वक्त ऐसा झाँक के देखे, भाऊ बोले, ये काम बहुत अच्छा हुआ. हमारे विष्णु भाऊ पाचपुले ने हमको बोले, भाऊ हम जा रहे थे, बोले काम अच्छा हुआ. तो हमारी एक गुजारिश है आपसे कि देखो, पहला आमदार था, उसने 15 साल चुन के आया, 5-5 साल आगे पीछे हुआ, लेकिन कोई ऐसे कब्रस्तान को काम नहीं दिया. हमारे सदर बाजार ईदगाह, तो हमारे अशफाक साहब को 1 कोटी रुपए का काम दिया गया ईदगाह कब्रस्तान का. उसके बाद अभी राजाबाग सवार, फिर भाऊ ने अभी परसों के दिन जमील मौलाना को बुला के, वो रोड का पूरा बेहाल था, वहां से 5 कोटी रुपए मंजूर करके लाए और 5 कोटी रुपए का निधि दिए. फिर हमको ये इसका 40 लाख का निधि दिए. जब इस ये काम हुआ तो हमारी एक ही गुजारिश है, कोई भी वार्ड हो, वहां पर आपने ये नहीं देखना कि वो कौन है, आपने ये देखना चाहिए कि वो अर्जुनराव खोतकर साहब है और उनको वोट दे रहे हैं अपन. बस मैं इतना बोल के अपने जो भी समाप्त करता हूँ.
जालना शहरामध्ये सर्व समाज घटकाला न्याय देण्याची प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे. विकास कामं कुठंही काही न बघता विकास कामे आम्ही या ठिकाणी सुरू केलेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये रस्ते असतील, स्मशानभूमी असेल, कब्रस्तान असेल, सर्व भागामध्ये विकासाचे काम आम्ही या ठिकाणी सुरू केलेले आहेत. मला असं वाटतं की 5 वर्षापर्यंत आमच्या स्वप्नातला जालना, स्वच्छ सुंदर जालना निश्चितपणे करून देऊ. धन्यवाद.